नमस्कार मित्रांनो, सुमन गोट फार्म, दुधेबावी, तालुका फलटण. आज आपण पावसाळ्यामध्ये शेळ्यांना होणारे आजार, त्या संदर्भात त्यावर घरगुती उपाय कसे केले जातात ते बघणार आहे. पावसाळ्यामध्ये शेळ्यांचे लंगडण्याचे प्रमाण वाढते. का लंगडतात, कशामुळे लंगडतात आणि लंगडल्यानंतर त्याच्यावर कसा उपाय केला जातो ते आपण बघणार आहे. तर ही आपली बिट्टलची शेळी आहे, त्याची पाय लंगडते कारण पावसाळ्यामध्ये नक्या पूर्णपणे मऊ झालेल्या असतात. पहिला कधी काटा वगैरे त्या पण नक्यामध्ये मोडला असेल किंवा रानात आता चालताना नक्या मऊ झालेल्या असतात, दगडावरती खडकावरती माळ रानात चालताना ते लंगडतात. त्यावर आता उपाय आपण कसा करायचा ते बघत आहोत. पहिल्यांदा शेळीच्या नक्या पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायच्या पाण्यामध्ये, त्याच्यामधली घाण पूर्ण काढून घ्यायची. घाण काढल्यानंतर नक्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता आपण त्याचा उपाय करणार आहे. अशा एका बाटलीमध्ये आपण पेट्रोल घेतलेलं आहे आणि त्यासोबत एक वाटी आहे आपली. आता ती वाटीमध्ये पेट्रोल वतायची, जेणेकरून ती नक्की त्याची त्या पेट्रोलमध्ये बुडली जाईल, कारण पावसाळ्यात हे सर्रास आजार शेळ्यांना होतात. आणि वडील पहिले मेंढ्या राखत होते, आजोबा पणजोबा हा आमचा पिढीजात व्यवसाय असल्यामुळे त्यांना या आजारासंदर्भात माहीत आहे घरगुती उपाय कसे करायचे. असं बघा, पेट्रोल आपण आता घेतलेलं आहे त्या वाटीमध्ये आणि जालिम आहे, डॉक्टरची गरज पडत नाही, कशाची नाही. 2 ते 3 दिवस हा उपाय केला की पूर्ण शेळी पावसाळ्यात व्यवस्थित नक्यान बऱ्या होतात, अजिबात त्याला त्रास होणार नाही, काय नाही. असं 2-3 दिवस जर केला आपण, बघा असं पेट्रोल घेतलेलं आहे आपण वाटीत आणि धरताना वाटी पॅक धरायची, जेणेकरून ती लातानं वाटी उडवू नये. अशी नक्की त्याची पूर्ण त्या पेट्रोलमध्ये बुडवायची आहे, जेणेकरून जिथं जखम झाली तिथं पहिला काटा रावलेला असेल किंवा जी नक्की मऊ पडलेली असेल ती पूर्ण ह्या पेट्रोलमुळे तिचा ती हे होऊन जातं, नक्या व्यवस्थित होऊन जाते, त्या तिची कळ मरून जाईल पायाची. एकदम जालिम औषध आहे, तुम्ही करून बघा. कारण हे वडील आमचे दरवर्षी पावसाळ्यात अशा शेळ्यांना करतातच. राहिलेलं औषध हे पेट्रोल परत आपण बाटलीमध्ये ओतून ठेवायचे, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी एक 2-3 कंटिन्यू 2-3 दिवस केलं की शेळे ऑटोमॅटिक बरे होते. कुठल्या डॉक्टरची दवा औषधाची गरज नाही. बघा असं पाय झाडते, पूर्ण त्या पेट्रोलचा असर त्या नक्कीवर होतो, झणझण करत असेल नक्की तिची. हे तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. शेअर करा.